आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण यांचा मानवाधिकार संरक्षण फेडरेशनने केला सत्कार. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुऱ्हाण यांनी आपल्या कर्तृत्वाने अल्पसंख्याक समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अल्पसंख्याक समाजातील शोषित आणि पीडित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेल्या अथक प्रयत्नांची दखल घेत मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने त्यांचा विशेष सत्कार केला आहे. या सन्मानामुळे त्यांच्या कामाला एक प्रकारे अधिकृत मान्यताच मिळाली आहे. अल्पसंख्याक आयोगाच्या सदस्यपदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून बुऱ्हाण यांनी अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक प्रश्न हाताळले आहेत. समाजाच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी ते नेहमीच तत्पर राहिले आहेत. त्यांच्या याच कार्याची दखल घेत मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष अबरार मास्टर कच्छी यांच्या हस्ते त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या खास प्रसंगी अल्पसंख्याक समाजापुढील आव्हाने आणि त्यांच्या सर्वांगीण विकासावर सखोल चर्चा झाली. बुऱ्हाण यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांना आश्वस्त केले की अल्पसंख्याक समाजावर कोणताही अन्याय झाल्यास आयोग त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे. त्यांचे हे वक्तव्य समाजातील पीडित लोकांना एक मोठा दिलासा देणारे आहे. बुऱ्हाण यांच्या या सन्मानाने समाजातील इतर कार्यकर्त्यांनाही प्रेरणा मिळाली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.